नमस्कार सातारकर, विशाल पवार आणि आपण पाहताय जिल्हा सातारा युट्यूब चॅनल. शिक्षणाच्या खाजगीकरणाचा लढा शिक्षकांचा की समाजाचा, या विषयावर डॉक्टर विलास खंडाईत, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटना जिल्हाध्यक्ष सातारा यांनी लेख लिहिलाय. हा लेख विविध वृत्तपत्रात प्रकाशित झाला असून त्याला विविध मान्यवरांकडून प्रतिसाद मिळाला आहे. याच विषयावर आपण त्यांच्याकडून आज माहिती घेणार आहोत. शिक्षणाच्या खाजगीकरणाचा लढा शिक्षकांच्या बरोबरच समाजाचा सुद्धा आहे. तो का आहे आणि समाजाने यामध्ये कोणती भूमिका निभावायला हवी याबद्दल आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. तर याच विषयाबद्दल आपण डॉक्टर विलास खंडाईत सरांशी बोलून या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेऊया. दहावीच्या परीक्षेचा निकाल लागून अकरावीची प्रवेश प्रक्रिया चालू झालेली आहे. शासनाने यावर्षी ही प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने चालू केलेली आहे. ही प्रक्रिया ऑनलाईन करण्याला आपण शिक्षक संघटनेमार्फत विरोध केलेला आहे. तो विरोध नक्की का केला, याची कारण काय आहेत?
सातारा जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना असो किंवा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघ असो, आमचा ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला तसा टोकाचा विरोध नाही. कारण आधुनिकीकरणाच्या युगात कधी ना कधी अशा पद्धतीचा प्रयोग आणि या प्रयोगाची अंमलबजावणी शासनाला करावीच लागणार होती किंवा आहे. त्यामुळे ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया या गोष्टीला आमच्या संघटनेचा टोकाचा विरोध आहे असं विचाराल तर तसा आमचा टोकाचा विरोध नाही. फक्त मुद्दा असा आहे की ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवत असताना त्याच्यावरती शासनानं चांगल्या पद्धतीचं सराव करायला हवा होता. योग्य पद्धतीची अंमलबजावणी कशी होईल, म्हणजे सर्व्हर डाऊन होणार नाही, लिंक किंवा वेबसाईट बंद पडणार नाही, या पद्धतीची खबरदारी घ्यायला हवी होती. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या पर्यंत जनजागृती कशी होईल याचा विचार करायला हवा होता. ग्रामीण भागातील गरीब विद्यार्थी व पालकांना मोफत म्हणजे कॅफेतून किंवा बाहेरून फॉर्म भरत असताना त्यांचे नाहक पैसे वाया जातील याचाही कुठेतरी शासनानं विचार करायला हवा होता. इंटरनेट सुविधा ग्रामीण भागापर्यंत असतील का? ग्रामीण भागातील विद्यार्थी व पालकांना ही नवीन ऑनलाईन प्र प्रवेश प्रक्रिया कितपत पेलेल या सर्वांचा साकल्यानं विचार करायला हवा होता, त्याच्यावरती उपाय योजायला हवे होते, ते तितकेसे केलेले दिसत नाहीत. आणि आमच्या संघटनेची विरोध हा वेगळ्या कारणासाठी आहे, हे नेमकेपणाने समजून घ्या.
बर, ओके.
ते कारण असं आहे, आम्ही शासनाला म्हणतोय ठीक आहे, ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया तुम्ही चालू केली, ठीक आहे, आम्ही मान्य करतो, पण ती करत असताना सर्वप्रथम अनुदानित तुकड्या ज्या आहेत त्या अनुदानित तुकड्यावरील सर्व प्रवेश हे पहिल्यांदा करावेत. ते पूर्ण झाल्यानंतर उर्वरित जे काही प्रवेश असतील ते टप्पा अनुदानित ज्या तुकड्या आहेत त्याचे प्रवेश करावेत. त्याचे पूर्ण झाल्यानंतर विनादून विना अनुदानित ज्या तुकड्या आहेत त्याचे प्रवेश करावेत आणि मग शिल्लक जर राहिले तर उर्वरित स्वयं अर्थसंचलित ज्या तुकड्या आहेत त्या त्यांना ते प्रवेश द्यावेत, जेणेकरून शासकीय अनुदानित ज्या तुकड्या आहेत त्या व्यवस्थित चालतील आणि त्याचा लाभ गोरगरीब पालकास आणि विद्यार्थ्यांस होईल व शिक्षकांनाही कारण नसताना त्याचा त्रास होणार नाही. या अर्थानं आम्हा शिक्षक संघटनेचा या प्रोसेसला विरोध होता, हे नेमकेपणानं समजून घ्यायला हवं.
सातारा जिल्ह्यात दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या अडतीस हजार आहे आणि उपलब्ध जागांची संख्या पंचावन्न हजार आहे.
बरोबर बरोबर आहे.
आता हे प्रवेश प्रक्रिया झाल्यानंतर मग यामध्ये काय अडचणी निर्माण होणार आहेत?
म्हणूनच आमची मागणी या पद्धतीची होती की पहिल्यांदा अनुदानित तुकड्या भरण्यात याव्या, नंतर टप्पा अनुदानित, नंतर विनाअनुदानित आणि नंतर स्वयंअर्थ संचलित. कारण मूळ मुद्दा असा आहे, आता आकडेवारी सांगितल्या पद्धतीनं की विद्यार्थी पास झालेले किंवा प्रविष्ट झालेले कमी संख्येत आणि अपेक्षित विद्यार्थी संख्या ही जास्त आहे. मग अशा परिस्थितीत अनुदानित तुकड्या याला जर प्रवेश झाले नाहीत तर कमी विद्यार्थी संख्येच्या नावाखाली तुकड्या बंद पडतील. तुकड्या बंद पडले की शिक्षक सरप्लस होतील, म्हणजे कारण नसताना हे प्रश्न उपस्थित होतील. आणि या प्रश्नापेक्षा गंभीर प्रश्न असा आहे की जर अनुदानित तुकड्या जर हळूहळू बंद पडू लागल्या तर भविष्यात भविष्यात गोरगरिबांना हे शिक्षण पैसे देऊन घ्यावं लागेल.
ओके.
आणि तितकंस पन्नास ते साठ टक्के लोकांना की जे गरीब आहेत अशा लोकांना हे पैसे देऊन शिक्षण घेणं शक्य नाही आणि म्हणून या पद्धतीनं आमची मागणी होती.
म्हणजे हे सरकारचं शाळा बंद करण्याचं धोरण आहे असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के आमची शंका याच दिशेनं जाती आहे. आम्हाला ती शंका अशी वाटते की हळूहळू विना विना अनुदानित तुकड्या संख्या कमी दाखवून कशा होतील, म्हणजे शासनाला जो आर्थिक ताण आहे, आर्थिक लोड आहे असं म्हणतात, तो आर्थिक ताण आणि लोड कमी होईल, शिक्षकांचे पगार द्यायचं बंद होईल, या अनुषंगाने शासन विचार करत आहे असं आम्हा शिक्षक संघटनेला वाटतं आहे आणि ते रास्त आहे. खरं तर मला आठवण करून द्यावीशी वाटते की इतर देशामध्ये सहा ते दहा टक्के शिक्षण विषयक कर घेतला जातो आणि तो संपूर्ण कर शिक्षण व्यवस्थेवरती खर्च केला जातो. आणि ज्या देशामध्ये शिक्षण व्यवस्था ही शासनाच्या अधिपत्याखाली असेल, कृपादृष्टीखाली असेल, तर तो देश खऱ्या अर्थानं प्रगतीपथावरती जातो. आणि महात्मा फुलेंनी सुद्धा हंटर आयोगाला साक्ष देताना का किंवा निवेदन देताना म्हटलेलं होतं की प्राथमिक शिक्षण असेल, माध्यमिक असेल किंवा उच्च शिक्षण असेल, कोणत्याही पातळीवरचं शिक्षण हे नेहमी शासनाच्या कृपा दृष्टीखालीच असावं. तसं असेल तरच त्या देशाची प्रगती होईल, शिक्षणाची वाढ खुंटणार नाही. हे हंटर आयोगाला निवेदन देताना महात्मा फुलेंनी त्या काळी सांगितलेलं होतं, ते आजही त्याची गरज आहे असं ठामपणे मला इथं वाटतं. शासनाने याबाबत विचार करावा आणि खऱ्या अर्थानं त्यावरती अंमलबजावणी करावी असं मला या ठिकाणी विनंती करावीशी वाटते.
या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर शासन या शिक्षण व्यवस्थेबाबत उदासीन आहे असं आपल्याला वाटतंय का?
हो, नक्कीच वाटतंय. याचं कारण असं की गेली कित्येक वर्ष शिक्षकांची नोकर भरती नव्हती. अलीकडच्या चार पाच वर्षामध्ये जी भरती झाली तीही शिक्षक शिक्षण सेवक म्हणून झाली. आणि या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये शिक्षकांना असणारा जो पगार आहे तो अल्प आहे, पूर्ण पगार नसतो. शिक्षक नोकरीला लागताना काय करावं लागतं, किती देणं घेणं करावं लागतं हे आपणा सर्वांना कळत न कळत प्रत्यक्ष प्रत्यक्ष माहिती आहेच.
बरोबर.
त्यानंतर ही जी मान्यता असते, पगार होण्याच्या संदर्भातली जी मान्यता असते, ती मान्यता करून घेण्यासाठी सुद्धा शिक्षकांची जी मान्यता असते ती मान्यता करून घेण्यासाठी सुद्धा अधिकाऱ्यांच्याकडं देणं घेणं करावं लागतं.
हम्म
म्हणजे तिथंही खूप अर्थकारण करावं लागतं. त्यानंतर बदली करून घेण्यासाठी वेगळा खर्च, बदली थांबवण्यासाठी वेगळा खर्च. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये हे असं उघड उघड प्रत्यक्ष प्रत्यक्ष चालू आहे, हे खरं तर वेदनादायी आहे. याच्या पुढे जाऊन वरिष्ठ किंवा निवड श्रेणी असेल त्याची मान्यता असेल, पेन्शनचे प्रस्ताव असतील की ज्या शिक्षकांना तीस पस्तीस तेहतीस वर्ष सेवा केलेली आहे त्यांच्या पेन्शन केसच्या कालावधीत सुद्धा काहीतरी देणं घेणं करावं लागतं. मग अशा व्यवस्थेमध्ये या भ्रष्ट व्यवस्थेला जबाबदार कोण? सामान्य जनता की मजबूर शिक्षक का मालक म्हणून शासन, असा आमच्यासारख्यांना प्रश्न पडतो. मला असं वाटतं मालक म्हणून शासन, कारण शासनाचा योग्य पद्धतीनं धाक असायला हवा. शासकीय जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यावरती चाप असायला हवा, जेणेकरून अशी शिक्षण व्यवस्था भ्रष्ट होणार नाही. बुद्धिजीवी लोक या क्षेत्राकडे जास्तीत जास्त कसे वळतील? जर असं काहीही होणार नसेल, शिक्षण क्षेत्र जर खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये पावित्र्य राहिलं, शिक्षकाला एक चांगला दर्जा जर असेल समाजामध्ये, तर नक्कीच बुद्धिजीवी वर्ग या क्षेत्राकडे येईल. आणि सर्वात महत्वाचं, दोन हजार पाच नंतर जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना पेन्शन नाही, जुनी पेन्शन योजना लागू नाही. जर भविष्यात पेन्शनच नसेल तर म्हातारपणीची या शिक्षकांची सोय काय? म्हणजे इनसिक्युरिटी फील होते. याचाच अर्थ बुद्धिजीवी लोक या शिक्षकी पेशाकडं वळणार नाहीत असं या ठिकाणी मला नमूद करावंसं वाटतं. या अर्थानं शासन या सर्व गोष्टीला जबाबदार आहे असं मला वाटतं.
तर सर मग शिक्षणाच्या खाजगीकरणाचा लढा शिक्षकांचा की समाजाचा?
हा लढा तसा दोघांचाही आहे. साहजिकच सर्वप्रथम शिक्षकांचा आहे मान्य करतो, कारण हळूहळू अनुदानित तुकड्या जर बंद होऊ लागल्या तर शिक्षक सरप्लस होतील किंवा त्यांचं समायोजन किंवा ते दुसऱ्या खात्याकडं शासन त्यांना वर्ग करेल. आणि तशी जर सोय झाली नाहीच भविष्यात तर कदाचित सक्तीची सेवा समाप्ती होईल. म्हणजे साहजिकच हा शिक्षकांचा लढा आहे, त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न आहे, म्हणजे शिक्षकांचा लढा आहे. पण मला असं वाटतं शिक्षक हा बुद्धिजीवी आहे, तो आपल्या बुद्धीच्या जोरावरती कुठेही काही करून तो जगू शकतो. परंतु हा खरा लढा जर कोणाचा असेल तर गोर गरीब जनतेचा आहे, सामान्य जनतेचा आहे. कारण सर्व पातळीवरचं शिक्षण पैसे देऊन घेणं हे मुठभर लोकांना शक्य आहे. त्याही पलीकडे जाऊन जे प्रचंड मेहनत करतील, कष्ट करतील, वेळ प्रसंगी कर्ज कर्ज काढतील आणि आपल्या मुलांना शिकवतील, हेही काही लोकांना शक्य आहे. पण साठ ते सत्तर टक्के लोकांना सर्वच पातळीवरचं शिक्षण हे पैसे घेऊन करणं शक्यच नाही. आणि जर साठ ते सत्तर टक्के लोक शिक्षणापासून वंचित राहिले तर दरडोई उत्पन्न कमी होईल आणि साहजिकच त्याचे परिणाम हे देशाला भोगावे लागतील, समाजाला भोगावे लागतील आणि साहजिकच समाजाची, देशाची प्रगती खुंटेल. आणि म्हणून मला असं वाटतं हा खरा लढा समाजाचा आहे असं मी या ठिकाणी मानतो. आणि म्हणून समाजानं वेळीच सावध व्हावं आणि समाजाचा लढा हा समाजानेही लढावा आणि साहजिकच त्याचं नेतृत्व शिक्षक करतील असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं.
तर सर, तुम्ही आज आम्हाला या विषयाची आणि शिक्षण व्यवस्थेबद्दलची चांगली माहिती दिली आणि आमच्या प्रेक्षकांचं प्रबोधन केलं, याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद.
या ठिकाणी जिल्हा सातारा न्यूज चॅनलचे श्री विशाल पवार यांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. खरं तर शिक्षणासारखा हा मूलभूत प्रश्न आणि सामाजिक जाणीव जागृतीचा प्रश्न इतक्या संवेदनशील मनानं यांनी या ठिकाणी घेतलेला आहे, त्याबद्दल मी पुन्हा त्यांना मनापासून धन्यवाद देतो.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.